आज 20 मार्च, जागतिक चिमणी दिवस. आम्ही नवी मराठी शाळेचे विद्यार्थी ही शपथ घेत आहोत की आम्ही चिमण्यांच्या संवर्धनासाठी कृत्रिम घरटी बांधणार. आपल्या घराच्या गच्चीवर चिवताईसाठी दाना पाणी ठेवणार. कमीत कमी मोबाईल वापरून हे जग, ही सृष्टी आपला पुन्हा चिमण्यांच्या राहण्यासाठी योग्य बनवणार. आज पुन्हा एकदा आम्ही शपथ घेत आहोत, जागतिक चिमणी दिवसाचं औचित्य साधून चिमणी संवर्धनासाठी आम्ही प्रयत्न करणार. आठवणी चिव काऊचा घास, आठवणी चिव काऊचा घास, घेऊ चिमण्यांच्या संवर्धनाचा ध्यास. आठवणी चिव काऊचा घास, आठवणी चिव काऊचा घास, घेऊ चिमण्यांच्या संवर्धनाचा ध्यास.